महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमजूर, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी आणि इतर मागण्यांसाठी देखील प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यभरात चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झाली. ते केलं गेलं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या प्रमुख मागणीसह विविध समाज घटकांच्या समस्यांकडे देखील सरकारचं लक्ष वेधण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षानं आक्रमक पवित्रा घेतला आहे. या आंदोलनाची सुरुवात अमरावती जिल्ह्यातील परतवाडा येथे झाली, जिथं बच्चू कडू यांच्या नेतृत्वात शेतकरी आणि कार्यकर्त्यांनी अमरावती परतवाडा महामार्गावरती रास्ता रोको केला. या रास्ता रोकोला अनेक संघटना आणि पक्षांनी देखील पाठिंबा दिलाय. प्रहार जनशक्ती पक्षाने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं लावून धरला आहे. बच्चू कडू यांनी यापूर्वी विदर्भात सातबारा कोरा करा अशी यात्रा देखील काढली होती आणि त्यानिमित्त शेतकऱ्यांचे प्रश्न देखील सरकार दरबारी मांडलेले होते. या पदयात्रेदरम्यान शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, मच्छीमार, मेंढपाळ यांसह विविध समाज घटकांच्या मागण्यांसाठी आंदोलनाची रणनीती देखील ठरवण्यात आली. निवडणुकीच्या काळात सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र सत्ता मिळाल्यानंतर ही आश्वासनं पूर्ण झाली नाहीत असा आरोप देखील बच्चू कडू यांनी केलेला आहे. याच संतापातून प्रहार जनशक्ती पक्षाने राज्यभर चक्काजाम आंदोलनाचा निर्णय घेतला. आज सकाळी अमरावती जिल्ह्यातील परतवाडा येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी प्रचंड प्रमाणात जमा होत अमरावती परतवाडा महामार्गावरती चक्काजाम आंदोलन केलं. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी आणि कार्यकर्ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. टायर जाळून आणि रास्ता रोको करत त्यांनी सरकारविरोधात जोरदार असे निषेध देखील व्यक्त केलेला आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, शेतमजूर, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय द्या अशा घोषणा देत आंदोलकांनी आपल्या मागण्या देखील मांडलेल्या आहेत. या आंदोलनामुळे परतवाडा परिसरातील वाहतूक काही काळ ठप्प झालेली होती. प्रहार जनशक्ती पक्षाने शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी, शेतमजुरांचे हक्क, दिव्यांगांचे प्रश्न, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे विविध हक्क आणि त्यांच्या मागण्या, मच्छीमार आणि मेंढपाळ समाजाच्या विविध मागण्या आणि त्यांचे हक्क यांच्याबद्दल किंवा अशा विविध मागण्यांबद्दल माजी मंत्री बच्चू कडू यांनी गेल्या अनेक दिवसांपासून टप्प्याटप्प्यानं आणि आपल्या पद्धतीनं, आपल्या स्टाईलनं आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि सरकारने देखील मागील वेळेत त्यांना आश्वासन दिलं होतं, मात्र ते फोल ठरलं गेलं. सरकारनं त्यांना आश्वासन दिले, मात्र त्यांचे पालन झालेलं नाही. त्यामुळे आंदोलनाचा या टप्प्यावरती त्यांनी आज राज्यभर चक्काजाम आंदोलन देखील केलं.
हजारो शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. राज्यात ठिकठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनादरम्यान माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकरी आणि कार्यकर्त्यांना संबोधित करताना असेही म्हटलंय की या राज्यातील शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि इतर उपेक्षित जो समाज घटक आहे त्या समाज घटकांचा आवाज सरकारकडून दाबला जाणार नाही किंवा दाबला जाण्याचा तसा प्रयत्न आहे, मात्र तो आता दाबला जाणार नाही. सरकारनं आश्वासनं दिली पण ती पूर्ण केलेली नाही. आता रस्त्यावर उतरून लढा देखील देण्याची वेळ आलेली आहे. गांधीगिरी संपली, आता भगतसिंग गिरी देखील सुरू झालेली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. त्यांनी राज्यातील सर्व शेतकरी आणि कार्यकर्त्यांना एकजुटीनं या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन देखील केलं आहे. तसंच येत्या 29 जुलै रोजी देखील राज्यातील shetkari sanghatna आणि समर्थक पक्ष यांच्यासोबत बैठक घेऊन पुढची आंदोलनाची रणनीती देखील ठरवली जाणार आहे. प्रहार जनशक्ती पक्षाने आज राज्यातील विविध ठिकाणी किंवा विविध जिल्ह्यातील विविध ठिकाणी देखील chakkajam andolan पुकारलं गेलेलं होतं आणि ते मोठ्या प्रमाणावरती यशस्वी झालेलं देखील दिसत आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक महामार्गांवरतील शेतकरी आणि कार्यकर्ते रस्त्यावर मोठ्या प्रमाणात उतरलेले आहेत. यवतमाळ, बुलढाणा, औरंगाबाद, सांगली, कोल्हापूर आणि इतर जिल्ह्यांमध्ये देखील या आंदोलनाची तीव्रता, धग मोठ्या प्रमाणावरती दिसून आली आहे. या आंदोलनामुळे राज्यातील अनेक महामार्गावरती वाहतूक जाम झालेली होती किंवा ठप्प झालेली होती. प्रहार जनशक्ती पक्षाच्या या आंदोलनाला महाराष्ट्र निर्माण सेना म्हणजेच मनसेनं देखील आणि काँग्रेससह इतर काही राजकीय पक्षांनी आणि शेतकरी संघटनेने देखील पाठिंबा जाहीर केलेला आहे. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी देखील यापूर्वी बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा करा किंवा कोरा यात्रात देखील सहभाग घेतला होता आणि काँग्रेसने बच्चू कडू यांचा अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देखील दिलेला होता. मात्र काहींनी या आंदोलनाला राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप देखील केला गेला आहे. सरकारनं यापूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत चर्चा केली असली तरी देखील ठोस अशी कार्यवाही सरकारकडून झालेली नाही किंवा केली गेलेली नाही. बच्चू कडू यांनी सरकारवरती आश्वासनांची फसवणूक केल्याचा आरोप देखील केलेला आहे. या आंदोलनामुळे सरकारवरती दबाव वाढवण्याची देखील किंवा वाढण्याची शक्यता आहे आणि स्थानिक प्रशासनानं देखील परतवाडा येथील आंदोलनाला शांततापूर्ण मार्गाने हाताळण्याचा प्रयत्न केला असून पोलिसांचा मोठा बंदोबस्त किंवा फौजफाटा तेथे तैनात करण्यात आलेला होता आणि जे राज्यात विविध ठिकाणी जी आंदोलनं सुरू आहेत तेथे देखील मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. प्रहार जनशक्ती पक्षाच्या चक्काजाम आंदोलनाने शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या विविध मागण्या किंवा समस्यांना पुन्हा एकदा या आंदोलनानिमित्त केंद्रस्थानी आणलेलं आहे आणि त्यांच्या मागण्या येत्या काळात पूर्ण होण्याच्या देखील दाट शक्यता आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील हे आंदोलन राज्यभरातील उपेक्षित समाज घटकांचा एक आवाज बुलंद करत आहे. सरकार या मागण्यांवरती काय भूमिका घेतं आणि आंदोलनाची पुढील दिशा काय असेल याकडे देखील राज्यातील शेतकरी आणि या उपेक्षित घटक यांचं लक्ष आहे. त्याचबरोबर सरकारचं देखील म्हणजे भाजप, शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो अजित पवारांचा गट आहे या सगळ्यांचं लक्ष आहे. त्याचबरोबर या आंदोलनाला यापुढे कोणकोणत्या shetkari sanghatna, पक्ष आणि कार्यकर्ते, नेते, पुढारी कशा पद्धतीनं पाठिंबा देतात हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र या चक्काजाम आंदोलनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील शेतकरी पुन्हा एकदा जागा झाला आहे आणि आपल्या शेतकरी कर्जमाफीसाठी सातबारा कोरा करण्यासाठी आता या लढ्यात उतरताना दिसत आहे. त्यामुळं फडणवीस सरकारला या मागण्यांबद्दल आता सकारात्मक विचार करावा लागेल असं देखील चित्र दिसत आहे. एकूणच शेतकऱ्यांचा या चक्काजाम आंदोलन आणि बच्चू कडूंची भूमिका या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.